बडनेरा शहरातील राजेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात स्पेस ऑन व्हील या विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले असून या प्रदर्शनात बडनेरा शहरातील अनेक शाळेतील शेकडो विद्यार्थी दाखल झाले आहेत. या प्रदर्शनीचे आयोजन भारतीय अंतराळ महामंडळ संस्था, विज्ञान भारती प्रदेश मंडळ नागपूर, शिक्षण विभाग अमरावती व राजेश्वर इंडियन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय बडनेरा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. अंतराळ यानाची प्रतिकृती ही या प्रदर्शनीत विशेष आकर्षक ठरत आहे. बडनेरा येथे राजेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात स्पेस ऑन व्हील विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले असून या विज्ञान प्रदर्शनाचा लाभ बडनेरा परिसरातील पंधरा ते सोळा शाळांचे हजारो विद्यार्थी या प्रदर्शनीचा लाभ घेत आहेत. भारतीय अंतराळ महामंडळ संस्था, विज्ञान भारती प्रदेश मंडळ नागपूर, शिक्षण विभाग अमरावती व राजेश्वर इंडियन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय बडनेरा यांच्या संयुक्त विद्यमाने अंतरिक्ष महायात्रा प्रदर्शित आयोजन विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले.
मला या कार्यक्रमासाठी प्रेरणा देणाऱ्या शाळेच्या प्राचार्या सौ खिरवडकर मॅडम यांचे मी आयोजकावतीने आभार मानते. त्याच पद्धतीने शाळेचे उपप्राचार्य श्री राघोर्ते सर, पर्यवेक्षक श्री बडनेरकर सर, पर्यवेक्षिका सौ गहरवाल मॅडम, शाळेचे ज्येष्ठ शिक्षक Shri Sagade sir, Shri Parve sir, Shri Sisode sir, Shri Kale sir, उपस्थित सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो आणि त्याच पद्धतीने दुसऱ्या शाळेतून आलेले आमचे अतिथी शिक्षक, विद्यार्थी, माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, पालकवर्ग, सर्वांचे मी शाळे.
या विज्ञान प्रदर्शनीत इस्रो संस्थेने अंतराळ संशोधन क्षेत्रात जी कामगिरी केली त्याचे प्रदर्शन या स्पेस ऑन व्हील या व्हॅनमध्ये मांडले. इस्रोने निर्माण केलेल्या प्रत्येक अंतराळ यानाची प्रतिकृती मांडली असून याची इतरांना माहिती विद्यार्थी अभ्यासपूर्ण देत आहेत.
रॉकेटच्या बाजूला असे चार पोल राहतात, चार पोल राहतात, कारण की अं, जे ॲटमॉस्फिअरमध्ये चेंज होतात, जो बिजली वगैरे, याला याला प्रोटेक्ट करण्यासाठी ते चार पोल राहतात, कारण की जे बिजली पडणार ते हे अब्झॉर्ब करू शकणार. आणि इथून इथे याची पूर्ण पार्टची जॉईंट होणार आणि हे ओशियनच्या तिथून उडवणार, कारण की इथे तुम्हाला सांगितलं.
छान छान.
या प्रदर्शनीला परिसरातील सोळा ते सतरा शाळेचे हजार विद्यार्थी भेट देऊन या अंतरिक्ष महायात्रा प्रदर्शनीतून माहिती जाणून घेत आहेत. या संदर्भात राजेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य एम एन रवाडकर यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
इस्रो आणि विदर्भ विज्ञान विदर्भ भारती नागपूर आणि राजेश्वर युनियन हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आज आमच्या शाळेमध्ये स्पेस ऑन व्हील्स ही हा आयोजन आयोजित याचे आयोजन झालेले आहे आणि त्या प्रित्यर्थ या परिसरामध्ये आमच्या अतिशय आनंदाचा उत्साह आहे. पंधरा ते सतरा शाळांमधून सगळे विद्यार्थी हा उपक्रम बघायला येत आहे. तुम्हाला दिसते आहे ही लाईन एवढी मोठी आणि त्याच्यासोबतच आम्ही तीन कॉम्पिटिशन ठेवलेले आहेत.
आज आमच्या राजेश्वर युनियन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय बडनेरा येथे भारतीय अंतराळ संशोधन व विज्ञान भारती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने स्पेस ऑन व्हील ही बस आमच्या शाळेत आलेली आहे. या बसमध्ये चंद्रयान यान, मो मंगळाचं मोहीम किंवा जे नवीन उपग्रह, विविध उपग्रह अवकाशात सोडले गेले, या सगळ्यांची माहिती चित्रफितीद्वारे विद्यार्थ्यांना देण्यात येते आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, इस्रो या अंतराळ संशोधन संस्थेने अनेक वेगवेगळे उपक्रम राबवून देशाचं नाव आपलं उज्ज्वल केलेलं आहे आणि या सगळ्यांची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी या उद्देशाने ही यात्रा, बस यात्रा आप आमच्या शाळेमध्ये आज आलेली आहे. आणि त्यानिमित्त आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे स्पर्धा आयोजित केल्या गेल्या. त्यामध्ये इस्रोने केलेल्या कामगिरीवर आधारित रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, प्रश्नमंजुषा यासारख्या स्पर्धांचं आयोजन केलं गेलं. आणि यामध्ये बडनेरच्या आजूबाजूला जवळजवळ चौदा पंधरा शाळांना इन्व्हिटेशन दिलं गेलं आणि या शाळा सहभागी झाल्या आणि उत्तम प्रकारे हा कार्यक्रम साजरा केला गेला. यासाठी आम्हाला इस्रोकडनं किंवा विज्ञान भारती नागपूर यांचे पदाधिकारी आमच्या शाळेमध्ये आले होते. आमचे मॉ the modern education सोसायटीचे पदाधिकारी आले होते आणि मुलांना त्यांनीसुद्धा मार्गदर्शन केलं आणि ही आम्हाला संधी होच म्हणून मिळाली.